सरकारची 1 रुपयात पीक विमा योजना फसवी, पत्रपरिषदेत भूमिपुत्र ब्रिगेडचे आरोप. सरकारद्वारे अधिकृत ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीद्वारे शेतकऱ्यांनी 1 रुपयात पीक विमा काढला, परंतु पिकांचे नुकसान झाल्यास त्या क्षेत्राचा पंचनामा करणे हे ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी अथवा कृषी विभागचे काम करताना हे काम तिसरी झोनीत सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेडचे पंचनामा करीत आहे. त्यामुळे पंचनामा करण्यामध्ये सावळा गोंधळ होत असून काही शेतकऱ्यांना विमा लाभ मिळाला तर काही पात्र शेतकरी या लाभापासून वंचित आहे. त्यामुळे सरकारी 1 रुपयात पीक विमा ही योजना फसवी असल्याचा आरोप भूमिपुत्र ब्रिगेडचे सदस्य विजय मुसळे यांनी गुरुवारी श्रमिक पत्रकार भवन येथे आयोजित पत्रपरिषदेत केला आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत कित्येक शेतकऱ्यांनी स्वतःच्या शेतमालाचा 1 रुपयामध्ये पीक विमा काढला. हा पीक विमा सरकारद्वारे अधिकृत ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीद्वारे काढण्यात येत आहे. पिकांचे नुकसान झाल्यास नुकसानी नोंद ऑनलाईन पद्धतीने दिलेल्या वेळेच्या आत केली होती. यानंतर पीक विमा राशी मिळण्यास सुरुवात झाली असता मूल तहसीलचे हळदा गावातील काही शेतकऱ्यांना याचा लाभ मिळाला तर काही शेतकरी पात्र असूनही त्यांना लाभ मिळाला नसून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा राशी लवकरात लवकर जमा न झाल्यास भूमिपुत्र शेतकरी ब्रिगेडच्या माध्यमातून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. पत्रपरिषदेत भूमिपुत्र शेतकरी ब्रिगेडचे विजय मुसळे, दीपक वाढई, प्रकाश चालूरकर, विक्रम गुरुनोले, रितेश मैकलवार आदी उपस्थित होते.
नमस्कार. प्रधानमंत्री कृषी पीक विमा योजनेच्या अंतर्गत 1 रुपयात पीक विमा ही जी योजना होती, या योजनेच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांनी पीक विमा काढले. आता पाऊस आला, अतिवृष्टी झाली, त्याच्यामुळे पीक विमा जे नुकसान भागाच्या नोंदणी केल्या आहे, त्याच्यानुसार नोंदणी केल्यानंतर काही लोकांच्या खात्यावर पीक विमा म्हणून पैसे आले आणि असे बहुसंख्य शेतकरी आहेत त्यांच्या खात्यावर पैसेच आले नाही. या सगळ्या प्रकरणाची चौकशी केल्यानंतर असं माहिती झालं की सरकार कृषी विभागाला ही ऑथॉरिटी देते, त्याच्यानंतर ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीकडे हे काम आहे आणि ॲक्च्युली पंचनामा करण्याचं, सर्वे करण्याचं काम हे चंद्रपूरच्या काही तालुक्यामध्ये झेनिथ प्रायव्हेट सोल्युशन लिमिटेड या कंपनीकडे हे काम आहे. तर आम्ही या सगळ्या गोष्टीची विचारपूस केली असता असं माहीत पडलं की का बरं काही शेतकरी, खूप सारे शेतकरी अपात्र झाले. तर का बरं अपात्र झालं, तर त्या दिलेल्या टाईमच्या वेळेस फॉर्म भरला गेला नाही, त्याच्यामुळे अपात्र झालं असं त्यांचं म्हणणं आहे. पण आमच्या शेतकऱ्याविषयी काही पुरावे आहे की दिलेल्या टाईममध्ये आम्ही त्या गोष्टीची नोंद केली, तरी पण आम्हाला आमच्या शेतकऱ्यांना ते पीक विमा किंवा ती रक्कम मिळाली नाही. तर या सगळ्या गोष्टीमध्ये कोणत्या आधारावर शेतकरी पात्र किंवा अपात्र ठरवले हा आमचा प्रश्न आहे. आणि आमचं असं म्हणणं आहे की सरकार, कृषी विभाग, ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी आणि थर्ड कंपनीच्या कंपनीकडे पंचनामा करण्याचं काम दिलं आहे, यांनी प्रॉपरली सर्वे करावं आणि सगळ्या शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे जमा करावे जे नुकसानग्रस्तांची नोंदणी केली आहे, अशी आमची मागणी आहे. आणि तसं झालेलं दिसून येत नाही आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर सगळ्या कास्तकारांच्या खात्यावर पैसे जमा करण्यात यावं, ह्या प्रकरणाची चौकशीसुद्धा करण्यात यावी आणि शेतकऱ्यांना हा जो अन्याय होता याच्यापासून मोकळं करावं अशी आमची भूमिपुत्र ब्रिगेडच्या माध्यमातून आमची विनंती करतोय. धन्यवाद.